नमस्कार शेतकरी बांधवांनो, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या अर्थात तरकारी किंगच्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना कांदा रोपातील आजचा व्हिडिओ देत आहोत. खूप शेतकऱ्यांची डिमांड होती कांदा रोपाला आपण कशा पद्धतीने पीळ वगैरे अवकाळी पावसात एका तासामध्ये 100 मिलीमीटरपेक्षा म्हणजे साधारणतः ढगफुटीसारखा पाऊस होतो, अशा वेळेस आपल्या रोपांची काळजी आपण कशा पद्धतीने घेतली पाहिजे या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देत आहोत. तत्पूर्वी आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा,
आनंदाराबाजी शिंदे, मुक्काम रानमाळा, पोस्ट कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे.
गाव, आपला मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9623570746.
डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचा तुम्हाला अनुभव किती वर्षापासूनचा
हे 2 वर्षाचा.
आहे? कोणत्या कोणत्या पिकांमध्ये तुम्ही?
सगळीच पिके आहेत, टमाटी, घेवडं, भोपळं, काकडी.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला.
टमाटी, घेवडं, काकडी, पपई, सगळीच पिकं.
हां हां, इथं बाकीच्या पिकांना किती फी दिली?
1100.
1100 रुपये फी दिली. ह्या कांद्याच्या रोपाला मित्रांनो आपण डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकनी तुम्हाला फ्रीमध्ये ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न ह्या वर्षी केलेला आहे. त्या संधीचा सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. तर मित्र दादा, आपल्याला मी बीज टाकायच्या आधी तुम्ही मला एक कॉल केला तर सर तुम्ही बोलले कोणतं हे टाकलं पाहिजे, ते औषध कोणतं बुरशीनाशक चोळलं पाहिजे. तर मित्रांनो, 1 किलोसाठी साधारणतः 1 ते 1.5 ml पर्यंत फक्त आपल्याला बाहेरचं आपल्याला घ्यायचे एव्हरगोल्ड एक्सचेंज, ते आपल्याला जे बुरशीनाशक आहे ते आपल्याला 1 ते 1.5 ml प्रति किलोसाठी चोळून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला रोप असं कोर आपलं सावलीच्या ठिकाणी असं पांगून जरा सुकून द्यायचे आणि त्यानंतर आपल्या शेतात ते फोकून द्यायचे, टाकून द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला मित्रांनो एक रोप उगून आल्यानंतर एक रोप उगून आल्यानंतर एक 10 ते 12 दिवसाच्या दरम्यान केरन कंपनीचं ओनिटॉन त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचे. केरनचं ओनिटॉन घेताय, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचे गोमूत्र 1 लिटर देशी गाईचं गोमूत्र घेताय, देशी अंडी घेताय आणि त्यासोबत आपल्याला गुळ घ्यायचे 1 किलो. हे जमिनीच्या माध्यमातून म्हणजे पाटपाणी असेल तर पाटपाण्याच्या माध्यमातून देऊन घ्यायचे, स्प्रिंकलर असेल स्प्रिंकलरने द्यायचे, रेन पाईप असेल तर रेन पाईपच्या माध्यमातून द्यायचे. त्याच्यानंतर तेच पाणी दिल्यानंतर त्याच्या लगेच लागलं दुसऱ्या दिवशी आपल्याला दाट फवारणी करायची. केरनचं ओनिटॉन आपल्याला घ्यायचे 16 लिटर पंपाच्या प्रमाणे मित्रांनो 50 ml घेऊन ही एक फवारणी आपल्याला करून घ्यायची. त्याच्यानंतर एक बुरशीनाशकाची फवारणी करत असताना त्याच्यानंतर आपल्याला फवारणी करायची कॅब्रिओटॉप, BSFचं कॅब्रिओटॉप घ्यायचे आपल्याला. BSFचं कॅब्रिओटॉप घ्यायचे आपल्याला साधारणतः 16 लिटर पंपाला 30 ग्रॅम. त्यासोबत आपल्याला सोलोमन, बाहेरचं सोलोमन 20 ml आणि टॅपसिल ज्याच्यामध्ये सिलिकॉन आहे, टॅपसिल नसेल मिळत तर आपण काजूसारखं टॉनिक घेऊन ती एक फवारणी गच्च अशी करून घ्यायची. आता तुम्ही मित्रांनो हे जर पाहिलं कांद्याच्या रोपाच्या मुळ्या याला येवर गोड आणि हे सोडलेले आहे आपण केरनचं ओनिटॉन. हे अशा पांढऱ्या सफेद मुळ्या झालेल्या एक साधारणतः एक महिनाभराचं रोप आहे. ज्यांना कोणाला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर 9130973274 या नंबरला संपर्क करून आपण कांदा पिकात मोफत असं मार्गदर्शन घेऊ शकता. कारण साधारणतः एक 7 ते 8 तारखेला भरपूर असा पाऊस सांगितलेला आहे. त्यामध्ये आपल्या या कांद्याच्या रोपाचं संरक्षण आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे या संदर्भात आपण माहिती देण्याचा प्रयत्न करणारच आहोत. ज्यांना कोणाला हे मार्गदर्शन घ्यायचं असेल तर घेऊ शकता आणि बाकीच्या पिकांसाठी साधारणतः एक 1100 रुपये फीमध्ये आपण मार्गदर्शन देत आहोत. ज्यांना कोणाला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर घेऊ शकता. नमस्कार.